नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण पित्राच्या भाज्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर इथं मी पॅन ठेवला आहे गरम व्हायला, तेल टाकलं आहे, तेल पण छान गरम झालं आहे. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. पित्राच्या भाज्या बघणार आहे आपण. तर आता वेळ न घालवता आपण आता पटापट भाज्या करून घेऊया. तर आता इथं आपल्याला मोहरी लागेल अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा. आता हे छान आपल्याला तडतडू द्यायचे. जिरी मोहरी आता छान आपली तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मिरची घालूया, वाटलेली मिरची घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आता हे छान परतून घ्यायचं आहे. मिरची आपली छान परतून झालेली आहे. आता भेंडी इथं कट करून घेतलेली आहे, ती टाकूया. भेंडी शिजायला वेळ लागत नाही, लगेच होते. हे परतून घ्यायचं आहे चांगलं. छान होते तोवर आपण कुकरमध्ये मी गवार आणि कारलं शिजायला ठेवलेलं आहे, ते तर आपलं थंड होते तोवर आपण दुसऱ्या भाज्या करून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे आपल्याला शिजायला ठेवायचं आहे, तोवर आपण दुसरी भाजी करून घेऊया. भेंडी तुम्ही पाहिली आहे कशी केली ती. भेंडी आता तिकडे ठेवली आहे शिजायला. आता दुसरं पॅन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि आता आपल्याला भोपळा करायचा आहे. लाल भोपळा जो मी इथं कट करून घेतला आहे तो घालायचा आहे. जिरं मोहरी घातली, ती पण आता छान तडतडते आहे. मी प्रमाण सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता इथं आपल्याला मिरची टाकायची, हिरवी मिरचीची पेस्ट. आता ही छान परतून घ्यायचं आहे मिरची. घेऊया त्याच्यामध्ये. मिरची आपली छान परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भोपळा घालायचा आहे, लाल भोपळा. हा पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता आपल्याला हे झाकण ठेवून एक दहा मिनटं आपल्याला शिजून, वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजतो. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूया. आता दुसरी भाजी रेडी करू. आपली भेंडीची भाजी पण रेडी झालेली आहे. आता इथं या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. आपण आता बटाटा करूया, पिवळा बटाटा. जिरं घातलं की मोहरी घालायची आहे. सॉरी, पहिली मोहरी घातली मग जिरं घातले. छान तडतडू द्यायचं आहे, घालायची आहे. तिखट तिखट आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तिखट जास्त हवे असेल तर तुम्ही घालू शकता जास्त. आता हे छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. कढीपत्ता घालूया, कढीपत्ता घालायचा आहे. हिंग घालूया आपण थोडंसं. आता आपल्याला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा. आणि आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. त्याची रेसिपी पण मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आणि भेंडीची भाजी पण कशी करायची ते मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. छान आपल्याला कांदा गोल्डन ब्राऊन होस्तोवर परतायचा आहे. कांदा पण आपला छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया. आता हे पण छान मिक्स करूया. बटाटा घालूया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते बटाटा पण छान आपला परतून झालेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर शीतल रेसिपी मराठीला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. आता हे पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. बटाट्याला वाफ घ्यायची आहे. आपला भोपळा पण झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय छान अशी वाफ आलेली आहे. भोपळा पण छान शिजलेला आहे. इकडं बटाटा पण झालेला आहे आपला. बटाट्याला पण छान वाफ आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पण छान परतलंय.
आता उडदाची डाळ आणि तांदूळ मी रात्री भिजत घातले होते, ते आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे वड्यांसाठी. आपल्याला वडे करायचे आहेत उडदाचे. आणि तांदूळ पण मी भिजत घातला होता सकाळी, तो पण त्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आता गॅस बंद करते मी. इथं पॅन गरम करायला ठेवला आहे, तेलही छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया, थोडी मोहरी आणि जिरं घालू. आपण आता गवार करणार आहे. जिरा आणि मोहरी छान तडतडली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालूया. मिरची पण छान परतून घ्यायची आहे. भाज्या कमी जास्त तुम्ही करू शकता. मी इथं थोड्या थोड्याच भाज्या घेतलेल्या आहेत, कारण की पित्राच्या भाज्या खूप होतात. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची मिरची चांगली परत परतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिजलेली गवार घालूया. ती पण छान परतून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. घ्यायचे एक दोन मिनटं, कारण की शिजलेलीच आहे. परतून घेणार आहे. गवार छान परतली आहे, आता मी काढून घेणार आहे. गवारीची भाजी झालेली आहे. आता आपण कारलं करणार आहे. ते इथं तेल छान गरम झाले, आता त्याच्यामध्ये मोहरी घालूया आणि जिरं छान फुलू द्यायचं आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण त्यामध्ये हिंग घालूया. हिंग छान फुललं की त्याच्यामध्ये कारलं घालायचं आहे. मिरची घालायची राहिली, मिरची छान परतून घेणार आहे. खूपच छान लागतं, मला तर प्रचंड कारलं आवडतं, त्यामुळे मी कारलं खातेच. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. मिरची मिरची छान परतली आहे. आता आपण कारलं टाकूया. कारलं घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला बिया हव्या असेल तर बिया तुम्ही ठेवू शकता. हळद घालणार आहे थोडीशी.
आणि हे छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. शिजलेलंच आहे कारलं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही. एक पाच दहा मिनटं आपल्याला पाच दहा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे झाकून. आपलं आता कारलं झालं आहे का ते पाहूया. झाकण काढतीये, मस्त वास येतोय. आता हलवून घेऊ. छान झालंय. आता हे मी काढून घेणार आहे. आता इथं आपण कढी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं मी चार पाच चमचे चार चमचे दही घेतलं आहे ताजं, आणि तुम्ही तुमच्याकडं असेल तर तुम्ही घेऊ शकता, विकतचं असलं तरी काहीच हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. पाणी घालून मी मस्त मळून घेतले. आपल्याला अजूनही पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालू आणि मिरचीचा ठेचा घालायचा आहे. मिरचीचा मिरचीचा ठेचा घालायचा आहे एक चमचा. आणि डाळीचं पीठ घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ घालूया. इथं डाळीचं पीठ घातलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एक चमचा घातला आहे मोठा मी चमचा. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करायचं आहे आपल्याला पाणी घालून. तुम्ही दह्याच्या ऐवजी ताक जरी असेल तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता हे छान पाणी घालून मी बॅटर तयार करून घेणार आहे. पातळच करायचं आपल्याला. इथं पातेलं ठेवले, तेल गरम करायला ठेवले. आता आपण कढी करणार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घालायचं आहे. मिरची मी ऑलरेडी बॅटरमध्ये घातलेली आहे. एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं. हे छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. थोडंसं हिंग घालूया. कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता घालू. आणि आपल्याला हे मिश्रण जे आपण तयार केलेलं आहे, दही, डाळीचं पीठ आणि मिरची, ते घालणार आहोत त्याच्यात. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण पाटवड्यासाठी करतो त्याच पद्धतीने मी केलेलं आहे. पाटवड्याला आपल्याला मी डाळीचं पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे. तर मी ते बॅटर जास्तच करून घेतलं होतं कढीसाठी आणि थापडीसाठी. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि हे छान हलवत राहायचं आहे आपल्याला. डाळीचं पीठ चांगलं शिजस्तोवर आणि मिरची पण चांगली आपल्याला शिजू द्यायची आहे. चांगले एक दोन उकळी घ्यायची आहे. आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही साखर पण टाकली तरी चालेल, त्यामुळे चव खूप छान येते कढीला. आणि कढीची रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता Sheetal Recipe Marathila. तर व्हिडिओ तो नक्की शेवटपर्यंत पहा कढीचा. आणि चॅनलवर जर यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Sheetal Recipe Marathila नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपल्याला हे छान उकळी येऊस्तोवर आपल्याला वाट पाहायची आहे. आता आपण तुपाची फोडणी देणार आहे कढीला. तुम्ही तुपाच्या फोडणीने सुद्धा कढी करू शकता, खूप छान होते. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. लवंग घेतल्यात मी, लवंग तीन घेतल्यात, मिरी पण तीन घेतल्यात आणि मेथ्या कमीच घ्यायच्या, जास्त घ्यायच्या नाही, नाहीतर मग कडू होईल आपली कढी. आता मी त्याची फोडणी देणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं छान असं परतून घे, किती छान फोडणी करून घेतलेली आहे मिरी आणि मेथ्या. आता मी त्यामध्ये टाकणार आहे. खूप छान स्वाद येतो कढीला, खूप मस्त वास येतोय. आता आपली ऑलमोस्ट कढी रेडी झालेली आहे. आता बंद करणार आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाची फोडणी जरी केली तरी खूप छान कढी होते. आता मी साईडला ठेवणार आहे. आपली कढी रेडी झालेली आहे. आता कोथिंबीर घालूया, कोथिंबीर घालूया भरपूर आणि आता आपण साईडला ठेवूया. इथं कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. आपण आता पाटवडी करतोय, जिरं घालू, छान फुलू द्यायचंय. तयार करून घेतलेला आहे. मोहरी आपली छान तडतडली आहे. आता पाणी घालू त्याच्यामध्ये, गॅस बारीक करायचा आहे. थोडं पाणी घालूया, कोथिंबीर घालू थोडीशी, नंतर वरनं घालणारच आहे आपण. आता याच्या आपल्याला छान उकळी आणून द्यायची आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर घालायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे बॅटर आपलं.
हलवत राहायचंय, अजिबात हे हलवतच राहायचंय, तर खाली चिटकायची शक्यता असते, त्यामुळे हलवतच राहायचंय. जा चांगलं शिजू द्यायचंय आपल्याला हे पीठ. इथं तुम्ही पाहू शकताय आपलं पीठ पण छान शिजलेलं आहे. जर तर तुम्ही तसंच पीठ टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे ते लवकर शिजत नाही. तुम्ही या पद्धतीने आपण जसं पिठलं करतो त्या पद्धतीने तुम्ही हे केलं ना तर खूप छान होतात. बघा हे पाहू शकता तुम्ही, आपलं ऑलमोस्ट सगळं रेडी झालेलं आहे. आता मी काढून घेणार आहे आणि थापणार आहे थापवडी. हे पाहू शकता तुम्ही, आपला छान असा गोळा झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकताय, इथं मी छान ताटावर त्याला आपण तेल लावलेलं आहे. तेल लावून आपण हे छान असं पसरून छान थापून घेतलेलं आहे. आता हे गरम आहे. आता थोड्या वेळाने आपण कोथिंबीर आणि सुकं खोबरं आपण त्याच्यावर टाकून वड्या पाडणार आहे. तर आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं पातेलं ठेवलं आहे. आता आपण तांदळाची खीर करणार आहे. तांदूळ भिजवले होते दोन तीन तास आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला त्यात घालायचे थोडंसं पाणी घालूनच आपल्याला हे घालायचे, नाही तर आपलं तांदूळ तांदूळ जे आपण मिक्सरला काढलेले आहेत ते चिटकतील. त्यामुळे पातेल्यात थोडं पाणी घालूनच हे थोडं शिजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथं छान थोडं परतून घ्यायचं आहे आणि मग दूध घालायचं आहे, नाहीतर हे खाली लागायची शक्यता असते, म्हणून पाणी घालायचं पातेल्यामध्ये, त्यामुळे ते लागत नाही आणि गुठळ्या पण होत नाही. दूध घालूया. जेवढी खीर हवे तेवढी त्या प्र-, प्रमाणे तुम्हाला करायची आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय, हलवत राहायचंय, अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. वाट पाहूया. आता आपल्या खिरीला छान उकळी यायला लागली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालूया. इथं चारोळे घेतलेत आणि मनुका ते आपण घालून घेऊ. आणि काजू बदाम पिस्ता याची पेस्ट केलेली आहे मी, कुटून घेतलेला आहे. आहे पाहू शकता तुम्ही. गॅस बारीक करूया. उकळी पण छान आलेली आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
काही काही जण ह्याच्यामध्ये खवा पण घालतात बघा खिरीमध्ये, तांदळाच्या खिरीमध्ये खूप छान आहे टेस्ट लागते त्याचे. आता हे आपल्याला छान उकळू घ्याय द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे. खोबरं पण घालतात काही काही जण, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. दूध दूध घालूया. गरम गरमच खीर खूप छान लागते, गार झाले की ती टेस्ट नाही लागत त्याला. आता आपण ह्यात साखर घालूया. चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत तुम्हाला गोड आवडेल त्यानुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. मी इथं चार पाच चमचे टाकले आणि आता हे छान मिक्स करून आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. ऑलमोस्ट आपलं आता झालेलं आहे. आता फक्त तळणीचं काम राहिलेलं आहे. खिरीला छान उकळी येते. आता भजी आणि वडेच राहिलेले आहेत. भजीची रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता आणि व्हिडिओ तो नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता आपण तळणीचं काम करणार आहे. उडदाचे वडे करणार आहे आपण आणि भजी राहिली आपली करायची. आता ह्याला उकळी आल्यावर काढून घेऊया. आता हे उडदाचं पीठ आहे, उडीद आणि तांदूळ हे मी रात्री भिजत घातले होते, त्याचे आता पेस्ट केली आहे आणि घट्टच ठेवायचे, अजिबात पातळ करायचं नाही, म्हणजे आपले वडे खूप छान होतील. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालूया, पेस्ट केलेली ती घालायची. कितपत तिखट आवडते त्यानुसार तुम्ही घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचे. आणि हे आपल्याला वडे करायचे, त्याचे कोथिंबीर घालायची आणि वडे करायचे. आपले आता भजी पण छान झालेले आहेत. भजी, आळूची वडी आणि उडदाच्या डाळीचे वडे पण झालेत आणि मी मस्त सर्व केलेला आहे. इथे आळूची वडी, भजी, उडदाची भाजी, गवार, भेंडी, कारलं, लाल भोपळा, थापडी, कढी आणि तांदळाची खीर, चपाती आणि आलं. आलं म्हणजे जे काय नसेल तर ते ठेवतात म्हणे आलं, म्हणजे त्यामध्ये सगळं येतं. तर अशा पद्धतीने आपले हे पित्राची भाजी, म आपल्या ह्या पित्राच्या भाज्या झालेल्या आहेत. मी मस्त सर्व पण केलेला आहे. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.